स्वतःच्या आयुष्याचा निर्णय दुसऱ्याच्या हातात दिला तर नशीबही दुसरंच ठरतं. आपण किती वेळा आपलं आयुष्य इतरांच्या मतांवर अवलंबून ठेवलं आहे. आई म्हणते तसं करतो, लोक काय म्हणतील म्हणून तो निर्णय घेतला नाही, सगळे म्हणत होते म्हणून तिथं जॉईन झालो. हे ऐकताना सामान्य वाटते, पण हेच निर्णय तुमचं आयुष्य घडवतात किंवा बिघडवतात. स्वतःचं जीवन इतरांच्या मर्जीवर चालवलं तर ते आयुष्य खरंच तुमचं राहील का? मुद्दा क्रमांक एक, इतरांनी ठरवलेलं स्वप्न. अनेक वेळा पालक, समाज किंवा मित्र तुमच्यासाठी भलं काय आहे हे ठरवतात. कोर्स कोणता घ्यायचा आहे, कोणत्या क्षेत्रात करिअर करायचं आहे, कशी राहणी असावी, कधी लग्न करायचं. तुमचं जीवन त्यांचं प्रोजेक्ट बनतं. तुम्ही फक्त त्या निर्णयाचं पालन करणारा यंत्रमानव बनता, पण आतून तुम्हाला जाणवतं की हे मी नाही आहे. मुद्दा क्रमांक दोन, निर्णयाचं ओझं आणि नंतरचा पश्चाताप. सुरुवातीला जेव्हा आपण इतरांच्या मतानुसार निर्णय घेतो तेव्हाच हे सुरक्षित वाटतं. सगळे म्हणतात म्हणजे चुकणार नाही. पण वेळ जशी जशी पुढे जाते ना, तसं तसं ते निर्णय तुमचं आयुष्य आनंद देण्याऐवजी ओझं वाटायला लागतं. जिथे मन नाही तिथे समाधान नसतं, जिथे हक्क नाही तिथे आत्मविश्वास नसतो आणि जिथे निवड नाही तिथे आपण अस्तित्वही गमावतो. नंतर उरतो तो फक्त पश्चाताप. हे मी का ऐकलं, हे माझं नव्हतंच. मुद्दा क्रमांक तीन, स्वतःचं मत गमावणं म्हणजे आत्मा गमावणं. जगात सगळ्यात मौल्यवान गोष्ट म्हणजे तुमचं मत, तुमचा विचार, तुमचा आत्मा. इतरांच्या समाधानासाठी तुम्ही तुमचं मत गिळत गेलात तर हळूहळू तुम्ही स्वतःलाच विसरत जाता. लोक तुमच्यासाठी निर्णय घेतात, तुम्ही त्यांचा सल्ला म्हणून घेत नाही तर आज्ञा मानता आणि शेवटी तुम्ही विचार करणंही बंद करता. स्वतःचं मत नसलेली माणसं बाहेरून हसतात, पण आतून खूप तुटलेली असतात. मुद्दा क्रमांक चार, दुसऱ्यांच्या अपेक्षांसाठी आपलं मन मारणं. लोक काय म्हणतील हा एक विचार लाखो लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करतो. तुमचं आवडतं क्षेत्र असतं, पण ते सुरक्षित वाटत नाही म्हणून सोडता. तुम्हाला नाती टिकवायची नसतात, पण समाजासाठी निभावता. तुम्हाला बोलायचं असतं, पण शांत राहता, फक्त इतरांना वाईट वाटू नये म्हणून.
एक दिवस असाही येतो की तुम्ही जगतो, पण ते जीवन तुमचं नसतं. तुमचं आयुष्य हे दुसऱ्यांच्या अपेक्षांची कारागृह बनून जातं. मुद्दा क्रमांक पाच, निर्णय परत मिळवण्याची वेळ अजून गेली नाही. जर तुम्ही पूर्वी तुमचं आयुष्य इतरांच्या हातात दिलं असेल, तरी आज तुमच्याकडे एक नवीन संधी आहे. पुन्हा स्वतःला ओळखा, निर्णय घेण्याची ताकद परत मिळवा आणि लोकांसाठी नाही, स्वतःसाठी निवडा. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी निर्णय घ्यायला लागता, तेव्हा नशीबही तुमचं स्वतःच होतं. आज निर्णय घ्या, आयुष्य माझं आहे तर निवडही माझीच असली पाहिजे. यावरून असा निष्कर्ष येतो की परत या स्वतःकडे. जगात कोणीच तुमचं परिपूर्ण समजून घेणार नाही, पण तुम्ही स्वतःला समजून घेतलं तर तेच खऱ्या अर्थानं यशस्वी आयुष्याचं एक यमक आहे. जेव्हा तुम्ही इतरांच्या मतापेक्षा स्वतःच्या अंतरात्म्याचा आवाज ऐकता, तेव्हा निर्णय तुमचा असतो आणि आयुष्यही तुमचं राहतं. शेवटी प्रेरणादायक एक वाक्य, तुम्ही सुद्धा असं वाटलंय का की आपण आपलं आयुष्य दुसऱ्यांच्या मतावर खर्च करत आहोत? तर आजपासूनच तुमचं मन ऐका, तुमचं आयुष्य पुन्हा तुमच्या हातात घ्या आणि स्वतःसाठी ठाम व्हा. तर हा व्हिडिओ लाईक करा मित्रांनो, तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि आपल्या लाईफ ट्रॅकर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथून सुरू होतो स्वतःवर विश्वास ठेवण्याचा प्रवास.